जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या मोजे निमसोड, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे श्री मायक्का देवीच्या यात्रेनिमित्त भव्य दिव्य महाराष्ट्र केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, उद्याच्या महाराष्ट्र केसरी मैदानाचा लाईव्हचा लॉट आज चालू आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट, पंचम हिंद केसरी सर्जा, चटणी भाकरीचा पेलवान, घरणिकीचा राजा, ओगलेवाडीचा तेजा, कंदूरचा राजा, विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा, शेवाळ्याबांचा पाखऱ्या, समाजसेवक संतोष टोडकर यांचा साई, मोहिल शेठ धुमाई यांचा एकादशम हिंद केसरी बकासूर, छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन, भोपर्डीचा लाडू, शिरसवडीची रायफल, अमरावतीचा महाराज, बिंजोडचा बेताज बादशाह मथुर 1001, मिलिंद शेठ पाटील अंबरनाथ यांचा भुंगा नक्की कोणत्या गटामध्ये पळताना दिसणार आहेत ते. तर मित्रांनो, उद्याच्या निमसोड मैदानामध्ये वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जाच्या नावाने गट क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 4मधून चिठ्ठी निघाली आहे. त्यामुळे गट क्रमांक 1मध्ये आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा आपल्याला पळताना दिसू शकतो. घरणिकेच्या राजाच्या नावाने 3 चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 3मध्ये, गट क्रमांक 38मध्ये तास क्रमांक 3मधून व गट क्रमांक 46मध्ये तास क्रमांक 5मधून. तर मित्रांनो, घरणिकीचा राजा आपल्याला गट क्रमांक 2मध्ये पळताना दिसणार आहे. ओगलेवाडीच्या तेजाच्या नावाने गट क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 2मधून चिठ्ठी निघाली आहे. तर मित्रांनो, ओगलेवाडीचा तेज आपल्याला गट क्रमांक 3मध्ये पळताना दिसणार आहे. कंदूरच्या राजाच्या नावाने 2 चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 1मधून, गट क्रमांक 35मध्ये तास क्रमांक 3मधून. तर मित्रांनो, कंदूरचा राजा आपल्याला गट क्रमांक 4 किंवा गट क्रमांक 35मध्ये पळताना दिसणार आहे. विठ्ठल नाना बुतकर यांच्या तेजाच्या नावाने देखील 3 चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक 8मध्ये तास क्रमांक 4मधून, गट क्रमांक 17मध्ये तास क्रमांक 7मधून व गट क्रमांक 25मध्ये तास क्रमांक 2मधून. तर मित्रांनो, विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा आपल्याला गट क्रमांक 8मध्ये पळताना दिसू शकतो. शेवाळ्याबांच्या पाखऱ्याच्या नावाने देखील 2 चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक 11मध्ये तास क्रमांक 1मधून व गट क्रमांक 36मध्ये तास क्रमांक 2मधून. तर मित्रांनो, पाखरे आपल्याला गट क्रमांक 11मध्ये पळताना दिसू शकतो. समाजसेवक संतोष टोडकर यांच्या साईच्या नावाने देखील 2 चिठ्ठ्या निघाल्या आहेत.
गट क्रमांक 15मध्ये तास क्रमांक 3मधून व गट क्रमांक 9मध्ये तास क्रमांक 4मध्ये. तर मित्रांनो, आपल्याला साई गट क्रमांक 15मध्ये तास क्रमांक 3मधून पाहताना दिसू शकतो. आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ डुमा यांच्या एकादश हिंद केसरी बकासूरच्या नावाने देखील 4 चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक 18मध्ये तास क्रमांक 2मधून, गट क्रमांक 20मध्ये तास क्रमांक 1मधून, गट क्रमांक 23मध्ये तास क्रमांक 3मधून व गट क्रमांक 30मध्ये तास क्रमांक 8मधून. तर मित्रांनो, बकासूर आपल्याला गट क्रमांक 18मध्ये पाहताना दिसणार आहे. छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखनच्या नावाने देखील 3 चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक 9मध्ये तास क्रमांक 8मधून, गट क्रमांक 28मध्ये तास क्रमांक 3मधून व गट क्रमांक 30मध्ये तास क्रमांक 6मधून. तर मित्रांनो, लखन आपल्याला गट क्रमांक 28मध्ये पाहताना दिसू शकतो. भोपर्डीच्या लाडूच्या नावाने देखील 2 चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक 11मध्ये तास क्रमांक 3मधून व गट क्रमांक 31मध्ये तास क्रमांक 5मधून. तर मित्रांनो, भोपर्डीचा लाडू आपल्याला गट क्रमांक 11मध्ये पाहताना दिसू शकतो. शिरसवडीच्या रायफलच्या नावाने एक चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक 43मध्ये तास क्रमांक 4मधून. तर मित्रांनो, शिरसवडीची रायफल आपल्याला गट क्रमांक 43मध्ये पाहताना दिसू शकते. अमरावतीच्या महाराजच्या नावाने एक चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक 32मध्ये तास क्रमांक 7मधून. तर मित्रांनो, महाराज आपल्याला गट क्रमांक 32मध्ये तास क्रमांक 7मधून पाहताना दिसू शकतो. आपल्या सर्वांच्या लाडक्या राहुलदादा पाटील यांच्या मथुरच्या नावाने देखील 3 चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक 17मध्ये तास क्रमांक 1मधून, गट क्रमांक 17मध्ये तास क्रमांक 2मधून व गट क्रमांक 9मध्ये तास क्रमांक 6मधून. तर मित्रांनो, मथुर आपल्याला गट क्रमांक 9मध्ये किंवा गट क्रमांक 17मध्ये पाहताना दिसू शकतो. मानघरच्या वादळाच्या नावाने देखील एक चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक 35मध्ये तास क्रमांक 6मधून. तर मित्रांनो, मानघरचं वादळ आपल्याला गट क्रमांक 35मध्ये पाहताना दिसू शकतं. मिलिंद शेठ पाटील अंबरनाथ यांच्या भुंगाच्या नावाने देखील 2 चिठ्ठ्या निघाल्या आहेत गट क्रमांक 17मध्ये तास क्रमांक 6मधून व गट क्रमांक 31मध्ये तास क्रमांक 6मधून. तर मित्रांनो, भुंगा आपल्याला गट क्रमांक 17 किंवा 31मध्ये पाहताना दिसू शकतो. तर मित्रांनो, अपडेट आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.